नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. प्रथमतः आपल्या लाडक्या त्रिशूळला भावपूर्ण श्रद्धांजली व्हिडिओ चालू होण्याच्या आधी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूरबद्दलचे अपडेट द्यायचे आहे की बकासूर कोणत्या मैदानात पाळणार आहे काय. तर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आता कंटिन्यू गुलालातच आहे आणि आता आगामी नियोजन कोणत्या मैदानात असेल तुम्हाला माहीतच असेल. आता बकासूर मोठमोठ्या मैदानामध्ये पळत आहे आणि आता बकासूर आपल्याला 18 तारखेला पळताना पाहायला मिळणार आहे. 18/5/2025, मौजे निमगाव फाटी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एक मोठ्या रकमेचं मैदान आहे मित्रांनो. आणि या मैदानात आपला लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासूर आपल्याला 100% पाहताना पाहायला मिळणार आहे. आणि या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक 1,51,000 रुपये, द्वितीय 1 लाख, तृतीय 71, चतुर्थ 51, पंचम 31, सहावं 21 आणि सातवं 11,000 रुपये अशी या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे. आणि या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला 100% पाळताना पाहायला मिळणार आहे. आजच बकासूर मित्रांनो आपल्याला पाळताना पाहायला मिळणार होता, पण कालच आपल्या लाडक्या त्रिशूळचं निधन झालं. त्यामुळे कुठेतरी नक्कीच बकासूरला जरी तो प्राणी असला तरी त्याला भावना असतात, त्यामुळे नक्कीच एक दिवस बकासूरला आराम देण्यात ठरवलं आणि उद्या बकासूर म्हणजे 18 तारखेला बकासूर मैदानात उतरेल. याची सर्व बकासूर चाहते असतील, फॅन असतील त्यांना विनंती आहे. त्यामुळं आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर 18 तारखेला आपल्याला पळताना पाहायला मिळेल. माननीय श्री अजित भैया बोरकर आयोजित आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली मैदान होणार आहे आणि या मैदानात आपला लाडका बकासूर चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळेल. आता मोठमोठे मैदान पुढे येत आहे, त्यामुळे नक्कीच मोठमोठ्या मैदानात बकासूरला डॉक्टरने आरामावर पण ठेवण्यात सांगितलेलं आहे. त्यामुळं बकासूर आरामावरच आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, धन्यवाद.